गौळ येथे हेमंत काळीकर यांच्या उपस्थितीत पोळा उत्साहात साजरा. देवळी तालुक्यातील गौळ येथे उच्च प्राथमिक शाळेच्या पटांगणासमोर बैलपोळा साजरा करण्यात आला. हेमंत कुमार काळीकर यांच्या उपस्थितीत परंपरेनुसार काळीकर यांच्या बैलांच्या शिंगावर मखर पेटवून महादेवाच्या गजरात बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर रोहिणी काळीकर, प्राचार्य रजनीश देशपांडे, प्रिया देशपांडे तथा काळीकर कुटुंबातील सदस्य, माजी सरपंच मिलिंद खोडके, माजी उपसरपंच मनोज नागपुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोरेश्वरराव खोडके, माजी उपसरपंच खटेश्वरराव खोडके, माजी सरपंच अमोल कसनारे, समीर सारजे यांच्यासह गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.